आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळ तडका बनवणार आहोत, ज्यालाच आपण दाल फ्रायसुद्धा म्हणतो. तर ते बनवण्यासाठी मी इथे चना डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर टमाटर कापून घेतलेले आहे, कढीपत्ता, तेजपान, ह्या सुक्या मिरच्या आणि इथे पाच सहा मिरे घेतलेले आहे. त्याचबरोबर इथे लसूण मी जिऱ्यासोबत ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतला आहे, जिरा मोहरी घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इथे सुक्या मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे मीठ. मीठ आपल्याला हा चवीनुसार घ्यायचा आहे. मीठ घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी हळदी पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला मिरची पावडर घ्यायचं आहे. मिरची पावडरसुद्धा तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका. आता त्यानंतर आता आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये ह्या सर्व डाळी टाकायच्या आहे. जशी मी चना डाळ टाकत आहे, त्यानंतर आपल्याला हे तूर डाळ आणि त्यानंतर आता आपल्याला मसूर डाळ टाकून घ्यायची आहे. आणि सर्वात आधी या डाळींना छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी यामध्ये पाणी टाकत आहे. पाणी टाकून मी यांना छान असं स्वच्छ धुवून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे डाळी धुवून झालेले आहेत. याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे टमाटर टाकून घ्यायचे आहे. सर्व टमाटर टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी इथे एक लोटा पाणी टाकलेली आहे. पाणी थोडंसं मी जास्त टाकलेली आहे, कारण मी नंतर पाणी नाही टाकणार आहे. तुम्ही पण थोडं जास्त टाका, एकदमही जास्त नका टाकू, कारण की एकदम जर जास्त पाणी टाकलात तर तो कुकरच्या बाहेर येणार. थोडा जास्त पाणी टाका आणि त्यानंतर आता आपण हा कुकर गॅसवरती लावून देऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला गॅसवरती कुकर लावून द्यायचा आहे. फुल गॅसवरती आपल्याला सहा ते सात शिट्ट्या करायच्या आहेत. बघू शकता या प्रकारे गॅसवरती अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे सहा सात. मी आता हा व्हिडिओ फास्ट केलेली आहे. या प्रकारचे आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपली ही आखरीची शिट्टी आहे. लास्ट जी शिट्टी होते सहावी सातवी, ती त्या शिट्टीच्या वेळी आपल्याला हे कुकर म्हणजे गॅस बंद करून घ्यायची आहे आणि कुकर खाली उतरवून घ्यायचं आहे आणि काही वेळानंतर हे खोलायचं आहे. बघू शकता काही वेळानंतर मी पाच मिनिटानंतर हे कुकर ओपन केलेली आहे. डाळ पूर्ण शिजलेली आहे. बघू शकता मस्त छानपैकी अशी डाळ शिजलेली आहे. तर चला आता या डाळीला तडका मारूया. त्यासाठी मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये हे तेजपान, सुक्या मिरच्या आणि काळ्या मिऱ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला आता लगेच आपल्याला यांना छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि लगेच त्यामध्ये आता आपल्याला जो आपण लसूण आणि जिऱ्याचा ठेचा होता तो टाकून घ्यायचा आहे, लसूण जिरा, आणि त्यानंतर कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे आणि या सर्वांना छान असं मिक्स करून छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, छान असं कडवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे जिरा मोहरी पण टाकून घ्यायची आहे. जिरा मोहरी आधी पण टाकू शकता तुम्ही. आणि त्यानंतर बघू शकता या प्रकारे असं फिरवून घ्यायचं आहे, छान असं शिजू द्यायचं आहे यांना, छान असं लाल लाल होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे सुके मसाले टाकायचे आहे, जे मिरची पावडर, मीठ, हळदी पावडर वगैरे घेतलेला होता ते, त्यांना पण छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही डाळ टाकायची आहे. डाळ टाकायची आहे शिजलेली आणि बघू शकता या प्रकारे अशी सर्व डाळ आपण टाकून घेतलेली आहे आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकता काय मस्त झणझणीत तडका लागलेला आहे. या प्रकारे आपल्याला छान अशी डाळ ही परतून घ्यायची आहे, छान अशी फिरवून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही डाळ उकडी येतपर्यंत म्हणजे याच्यामध्ये आधी थोडा कोथिंबीर टाकून घेऊया आपण आणि त्यानंतर थोडी उकडी येईपर्यंत आपल्याला ही डाळ गॅसवरतीच ठेवायची आहे. काही वेळानंतर बघू शकता या डाळीला छान अशी उकडी आलेली आहे. आणखीन थोडंसं कोथिंबीर आपण इथे टाकून घेऊया आणि आता आपण ही गॅस बंद करून देऊया. आता आपली डाळ तडका एकदम रेडी झालेली आहे. तुम्ही दाल फ्राय पण म्हणू शकता. एकदम अशी टेस्टी ही डाळ बनते. जर तुम्ही बनवाल तर तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही ही घरी बनवलेली डाळ खातात. तुम्हाला असं वाटणार की एखाद्या लग्नात जाऊन किंवा एखाद्या हॉटेलमध्ये आपण डाळ फ्राय खात आहोत असं तुम्हाला वाटणार. खूपच टेस्टी बनते, एकदा तरी नक्की बनवून बघा. आणि खूप सारे रेसिपीचे व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, जसं झाडीपट्टी स्पेशल, लसूणचे आयते, ओल्या कांद्याचे आयते, लौकी दुधीचे वडे, गावठी चिकन बिर्याणी, अंडा भुर्जी, अशा खूप साऱ्या डाळ कांदा, अशा खूपच साऱ्या रेसिपी मी या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला पण लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.